दिल्लीत गेल्यावर अमितभाई म्हणाले, मी माझा मित्रपक्ष शिवसेनेला सोडणार नाही, तुम्ही या सरकारमध्ये तिघांचं सरकार करू. साहेब म्हणले, शिवसेना तर मला अजिबात चालत नाही, लय जातीवादी पक्ष म्हणले, शिवसेना मला चालतच नाही. ते म्हणले, ऐका राव, ते आपण सोडलं तर गोष्ट वेगळी. ते मुंबईला आम्ही आलो, म्हणले आता त्यांचं सोडायचंय आपल्याला, शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार करायचं. अहो म्हणलं आपण तिथे इतके दिवस घालवले, आपली स्ट्रॅटेजी आहे. ऑक्टोबरला म्हणले जो परकीय मुद्दा काढला त्याला सोडून पुन्हा म्हणले आता काँग्रेस बरोबर जायचं. आम्ही बोलू पण शकायचो नाही, कारण ते दैवत होते, वडिला समान होते, ते म्हणतील ते पूर्व दिशा. इतक्यादा मी ऐकत आलो, इतक्यादा ऐकत आलोय की माझे काळ्याचे पांढरे झाले. आता काळं दिसते, ती कलप लावलाय म्हणून पांढरं काळं दिसतंय, पण खरं ते पांढरं आहे. या पद्धतीचं सगळं घडत होतं. मी साथ देत होतो, माझे सहकारी साथ देत होते, आपले भुजबळ साहेब, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, सगळे आम्ही साथ देत होतो, कुठेही अंतर ठेवलं नाही. आणि हे सगळं होत असताना त्या संदर्भामध्ये आपल्याला मी सांगू इच्छितो की त्याच्यानंतरच्या काळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 99ला सरकार बनवलं, 2004ला पुन्हा सरकार बनवलं. तेव्हा तर हर्षवर्धन पाटील साहेब तुम्हाला आठवत असेल, राष्ट्रवादीचे जास्त आमदार निवडून आले होते. स्वर्गीय विलासराव देशमुख मला म्हणले की अजित, कोण आता तुमचा मुख्यमंत्री होणार, भुजबळ साहेब होणार की RR Patil होणार की तुम्ही होणार? मला मॅडमनी सांगितलं आपल्याला कुठलाही राईट राहिला नाही, मुख्यमंत्री हा राष्ट्रवादीचा होईल, उपमुख्यमंत्री आपला कोण करायचं ते आपण ठरवू. स्वतः विलासरावजींनी स्वर्गीय त्यांनी मला सांगितलं, परंतु आम्हाला नंतर सांगितलं आपण मुख्यमंत्रीपद सोडून दिलं, 4 मंत्रीपद आणि 4 खाती जास्त घेतली, आपल्याला मुख्यमंत्रीपद नको. कठीण झालं, पण काय आता आदेश तेही आम्ही ऐकलं, कधी त्या बाबतीमध्ये हुक केलं नाही. आता वाटतंय की आता केलं ते 2004ला केलं असतं तर लय बरं झालं असतं, पण आता काय करता, मागचं काढून काय उपयोग नाही. ते 2004ला पुन्हा विलासराव झाले, 2009ला पुन्हा अशोकराव झाले, 2014ला थोडंसं आमचं पृथ्वीराज बाबाचं काही जमेना आणि त्याच्यामुळे काँग्रेस वेगळी लढली, राष्ट्रवादी वेगळी लढली, भाजप वेगळी लढली, शिवसेना वेगळी लढली, प्रत्येकाला आपला आपला आवाका किती आहे ते लक्षात आलं. आणि त्याच्यानंतर मला वाटतं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले 14ला. मी तर पुण्या मुंबईला पोचायच्या आत टीव्हीला बातमी झळकली की प्रफुल्ल पटेल साहेबांनी बाहेर येऊन सिल्वर ओकला सांगितलं की आमचा भाजपला बाहेरनं पाठिंबा.
दिला की नाही? भाजपला बाहेरनं पाठिंबा. आम्ही तिथे गेलो, म्हणलं हे कसं काय झालं? ही म्हणले आपली स्ट्रॅटेजी आहे. अतिशय आयला म्हणलं ह्यांनी केलं की स्ट्रॅटेजी, मी केलं की गद्दारी, मी केलं की वाटोळं. त्याच्यामध्ये स्ट्रॅटेजी आहे म्हणल्यावर मी गप्प बसलो, कारण आपण रिस्पेक्ट देत होतो, आम्ही ऐकतच होतो, आपणही ऐकत होता. आणि त्याच्यानंतर आम्हाला सांगितलं सगळ्यांनी शपथविधीला जावा. वानखेडे स्टेडियम, साहेबच प्रमुख होते, स्टेडियम शपथविधीला दिलं. मोदी साहेब आले होते, सगळ्यात शपथविधी झाला. आणि मग आम्हाला सांगितलं की आता तुम्ही असं करा, काही एक महिन्यांनी आपल्याला त्या सरकारमध्ये जायचंय. आणि त्याच्यावर देवेंद्रांनी विस्तारवाढ केला नाही. परंतु एक आमची रॅडिसनला अलिबागला मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये आम्हाला सांगण्यात आलं की कायमचा भाजपने आमचा पाठिंबा गृहीत धरू नये, आमचा पाठिंबा आता संपलेला आहे. लगेच संध्याकाळी मातोश्रीला मिटिंग झाली आणि मातोश्री शिवसेना सरकारमध्ये गेली आणि पूर्ण बहुमत झालं. आणि 2014 ते 19 कसा कारभार झाला ते तुम्हाला माहिती आहे. तरी नंतर 2017ला सुनील तटकरे प्रांताध्यक्ष, मी गेलोच नाही, म्हणलं नकोच आपल्याला जायला. त्याच्यामध्ये आम्हाला सांगितलं तुम्ही चौघं बसा, जयंत पाटील, अजित पवार, दिलीप वळसे पाटील आणि एक कोणतरी होतं. आणि पलीकडं चर्चा करायला देवेंद्रजी, सुधीर मुनगंटीवार, विनोद तावडे आणि चंद्रकांत दादा पाटील. वर्षावर मिटिंग, कुठले पालकमंत्री कुणाला, कुठलं मंत्रिपद कुणाला, कुठली खाती कुणाला, सगळं आता ठरलं. दिल्लीत गेल्यावर अमितभाई म्हणाले मी माझा मित्रपक्ष शिवसेनेला सोडणार नाही, तुम्ही या सरकारमध्ये तिघांचं सरकार करू. साहेब म्हणले शिवसेना तर मला अजिबात चालत नाही, लय जातीवादी पक्ष म्हणले, शिवसेना मला चालतच नाही. ते म्हणले ऐका राव, ते आपण सोडलं तर गोष्ट वेगळी. ते म्हणले नाही चालत. पुन्हा तिथं बारगळलं. आम्हाला म्हणले की शिवसेना आपल्याला चालत नाही, आपले फार वेगळे विचार आहेत, त्यांचे वेगळे विचार आहेत. झालं. त्याच्यानंतर 2017 गेलं. 2019ला आम्हाला 5-6 लोकांना एका उद्योगपतीच्या घरी 5-6 मिटिंग झालं दिल्लीला. कधी कधी देवेंद्रकडनं पण ऐका, फडणवीसांच्याकडनं. तिथं सगळं ठरलं. देवेंद्रजी मुख्यमंत्री, मी उपमुख्यमंत्री, असं मंत्रिमंडळ, 43 पैकी इतकी खाती, इतकी मंत्री, इतकं काय सगळं. आणि नंतर मला अमितभाईंनी जरा बाजूला घेतलं, म्हणले अजय पहिला अनुभव तुमच्याबद्दल राष्ट्रवादीचा फार मला काही चांगला नाही. दोन तीनदा म्हणले चर्चा एक होती, नंतर वेगळंच घडतं, त्याच्यामुळे तुला तुझ्या देखत ठरलं तसं वागावं लागेल ना. मला काय माहिती पुढे काय होणार आहे. म्हणलं साहेब आपला शब्द आहे, आपण शब्दाचा लय पक्का आहे, त्याच्यामध्ये काही फरक होणार नाही. कारण एवढं सगळं ठरल्यावर तिथं प्रफुल्ल पटेल, पवार साहेब, अमित शहा, देवेंद्र फडणवीस, मी आणि तो उद्योगपती, मोठा उद्योगपती, नाव नाही सांगत, पण अशा ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. मुंबईला आम्ही आलो, म्हणले आता त्यांचं सोडायचंय आपल्याला, शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार करायचं. अहो म्हणलं आपण तिथे इतके दिवस घालवले, आपली स्ट्रॅटेजी आहे. मग काय बोलणार काय मी. आम्ही तिथं जायचो, नेहरू सेंटरला बसायचो, चर्चा व्हायची. त्याच्यात एक दिवस काय झालं, रात्री 8 वाजता खरगे साहेबांचं आणि साहेबांचं खटका उडाला. खरगे साहेब काहीतरी बोलले, साहेब इतके चिडले की ते त्या ठिकाणी बाहेर गेले. आणि बाहेर गेल्यावर त्यांनी मला सांगितलं की अजित, आता प्रफुल्ल पटेलला मला बोलवलं आणि म्हणले अजित इकडे ये, त्याच्यामध्ये तू आणि प्रफुल्ल पटेलला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. हे काही विधानसभा अध्यक्षाच्या बद्दल डिस्प्यूट झाला. काँग्रेस म्हणत होते आम्हाला पाहिजे, कारण विरोधी तुम्ही उपमुख्यमंत्रीपद घेताय, मुख्यमंत्रीपद उद्धवजी घेतायत, आम्हाला एकतरी महत्त्वाचं पद पाहिजे, आमची पण संख्या 44 आहे, तुमची 54 आहे, त्यांची 56 आहे. आणि तिथं थोडंसं खटकाखटकी उडाली आणि मला सांगितलं आता काय तुम्हाला करायचं ते करा, हे काय आपल्याबरोबर राहत नाहीत असं मला दिसतंय. मी म्हणलं चला आता जाऊया वर्षावर. मी आपलं वर्षावर गेलो, प्रफुल्लभाईंना म्हणलं आता ठरल्याप्रमाणे जाऊन करतो. तेवढ्यात जयंत पाटील बाहेर आले, म्हणले दादा कुठे चाललं? म्हणले चाललो वर्षावर, आता ते मागं असं असं ठरलेलं आहे. ते म्हणले जावा चर्चा करा, पण दाराला फट ठेवा. म्हणले दार एकदम पॅक करू नका, फट ठेवा. बाहेर म्हणलं फट ठेवतो. गेलो आणि तिथनं मग दिल्लीला फोन झाले, राष्ट्रपती राजवट त्यांना आणायला लावली होती. सणसरकरांनो, राष्ट्रपती राजवट केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाल्याशिवाय येत नाही. आणि मग बैठकीमध्ये शिफारस राष्ट्रपतींना केली जाते, राष्ट्रपती राज्यपालाला कळवतात आणि राष्ट्रपती राजवट येते. राष्ट्रपती राजवट होती. मी कधी तुमच्याशी खोटं बोलणार नाही. मी काय सांगतो, सगळे मला काही माझ्या भागात प्रचार चाललाय, अजितना असं नको होतं करायला, अजितना असं नको होतं करायला. अरे आता मीच म्हातारा व्हायची आलो, मी किती थांबू, मला तर काही कळना, मला काही कळतच नाही.
आणि मग त्याच्यामध्ये मी शेवटी त्या सरकार पहाटे म्हणतात ही लोक मीडिया, पण सकाळी 8 वाजता शपथविधी घेतला होता. सगळं झाल्यावर पुन्हा काय सूत्र फिरली, पुन्हा माझ्याबरोबरच्या आमदारांना सगळ्यांना एकत्र केलं. आमदार मला फोन करायचे आणि सांगायचे की त्याच्यात कोण कोण आमदार होते, आता मी नावं सांगत नाही, की दादा आम्ही इकडे जरी आलेलो असलो तर गुप्त मतदानात तुम्ही म्हणाल तो विधानसभेचा अध्यक्ष होईल, तुम्ही काय काळजी करू नका. म्हणलं तुमच्या जीवावरच मी आहे, काय काळजी करत नाही. पण तेव्हा सुप्रीम कोर्टात हे गेले काँग्रेस आणि त्यांनी गुप्त मतदान बंद करून उघड मतदानाचा निर्णय घेतला आणि त्यामुळं आम्हाला ते सरकार सोडावं लागलं. आणि नंतर पण मग मला सगळ्या आमदारांचा रेटा होता की दादाशिवाय पक्ष आणि आमदार सांभाळले जाणार नाहीत, म्हणजे आमदारांची कामं होणार नाही.